श्री स्वामी समर्थ. ऐका ना, गेले 15 दिवस झाले आमचे मामांना इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हो, त्यांना काही अजून आता काही अजून काही खाता पिता येत नाही, पण आता थोडं थोडं पेज वगैरे खातात ते. त्यामुळे ना दररोज काय द्यावा काय द्यावा मला हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. मी एक दिवस त्यांना रवा दिला पतला करून, एक दिवस दाल ढोकली दिली, एक दिवस उपमा दिला. उपमा नाही खाता आला त्यांना, गिळता नाही येते त्यांना एवढं व्यवस्थित. मग आता काय करू काय करू हा खूप मोठा प्रश्न होता. असं देऊ की त्यांना पेताही आलं पाहिजे आणि त्यामध्ये प्रोटीनही पाहिजे, म्हणजे त्यांना ताकदही आली पाहिजे ना. 15 दिवस झाले. मग काय करू, मग मी नाही का ना खाली भाजी घ्यायला गेले होते, तर मला ना रताळी दिसली तिथं. मग मी ती रताळी आणली, ती स्वच्छ पाण्याने धुतली हो, आणि तिला कुकरला सिट्ट्या लावायला ठेवली. 2 ते 3 सिट्ट्या होऊन दिल्या. 2-3 सिट्ट्यामध्ये ते गल झाले. मग ते काढून घेतले. त्याचे वलटे सालटे आहेत ना ते व्यवस्थित सगळे व्यवस्थित काढून घेतले. आणि त्याचं काय केलं, त्याला ना पुरण चाळणीमध्ये टाकलं. पुरण चाळणीत घेतली, त्याचं पुरण चाळणीत टाकलं, त्याला ना असं घासून काढलं, हो गाळून घेतलं. आपण पुरण दळतो तसं हे मॅश करून घेतलं, सगळं व्यवस्थित मॅश केलं. म्हणजे कसं त्यामध्ये गाठी राहणार नाही आणि त्या अशा हे करताना पण शिजताना पण अशा त्या गाठी वगैरे अशा चिकट चिकट राहणार नाही ना, म्हणून मग मी ते व्यवस्थित सगळं ते याच्यामधून काढून घेतलं. आणि कढाई ठेवली तापायला, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं. 2 तूपच टाकलं, तेल नाही टाकलं, कारण की तुपाने चांगलं हे आहे ना. 2च चमचे टाकलं, खोकला वगैरे येईल म्हणून. 2 चमचे तूप टाकलं. त्यामध्ये ते मॅश केलेले हे का ते जे आपण मॅश केलं होतं ना रताळीचं, ते त्यामध्ये टाकून घेतलं. त्याला व्यवस्थित फेटून घेतलं सगळं, असं म्हणजे गाठी वगैरे नाही राहणार एवढं व्यवस्थित 2 ते 3 मिनटं फेटून घेतलं. हां, त्यामध्ये ना व्यवस्थित फेटून घेतल्यावर काय करायचं माहिती आहे का, त्यामध्ये थोडंसं ना हे केलं काय, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं. फेटून घेतलं पाण्याने, पतल्या याने थोडंसं पाणी, लयच घट झालं असेल तर थोडंसं पाणी टाकून फेटून घ्या थोडंसं अगोदर 1 मिनटं तुपामध्ये सगळीकडून परतून घ्या. म्हणजे त्याला तुपाचाही वास लागला जाईल असं फेटून घ्या. आणि त्यामध्ये काय करा, 2 कप दूध टाका. दूध टाका 2 कप. मी थोडंसं दूध टाकलं आहे त्यामध्ये फेटून घेऊन. बघा व्यवस्थित दूध टाकून घेतलं आणि त्याला 1 मिनटं पुन्हा हलवलं थोडंसं. हे बघा पतलं जितकं पतलं लागेल ना, मला थोडंसं घट वाटलं, कारण की गिळ्यात असं पेता येईल असं करून मी थोडंसं पाणी पण टाकलं. ते पाणी टाकून ना वेलची पूड टाकली थोडीशी.
वेलची पूड टाकली आणि त्यामध्ये थोडीशी अर्धा 2 चमचे साखर टाकली. हो, 2 ते 2.5 चमचे साखर टाकली. गोड गोड नको वाटलं म्हणून नाही का 2 चमचे साखर टाकली मी. त्याला पुन्हा फेटून घेतलं. हे ना खूप छान असतं, उपवासासाठी चालतं. आपण मी आता त्यामध्ये ना काजू पावडर पण टाकली. तुमच्याकडे जे असेल ना ते टाका, काजू पावडर, ड्रायफ्रूट पण असे कट करून टाकले ना तरी पण छान लागतं. आणि फ्रूट पण त्याच्यामध्ये असे कट करून टाकले किंवा मँगो, ज्या दिवसामध्ये मँगो किंवा ॲपल, अजून काय केळीचे तुकडे पण छान लागतात. छान असं हे लागतं त्याने, मस्त आईस्क्रीमसारखं होतं, लस्सीसारखं, आणि छान पण लागतं. पण माझ्याकडं काहीच नव्हतं आणि त्यांना खायचंही नव्हतं ना काही बाकी टाकायला. ड्रायफ्रूट टाकले असते पण ड्रायफ्रूट ते मधात पिताना मधात लागतील म्हणून मग मी ते नाही टाकले. मी फक्त एवढं साधंच केलं आणि त्याला ना असं पतलं केलं करून घेतलं, त्याला डबल फेटून घेतलं. छान लागतं ते फेटून घेतल्यावर. बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवा, जितकं पतलं असेल तितकं ना चांगलं पेता येईल ना असं म्हणून. हो, मामाची थोडीशी तब्येत सिरियस होती ना म्हणून नाही का ना मग आता त्यांना काय खायला द्यायचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे रताळ्यामध्ये vitamin E, B, A, B, fibres हे काही सांगायला नको, भरपूर मात्रामध्ये असतात. म्हणून ना रताळी चांगली पण असतात, पौष्टिक असतात. म्हणून मी ना ते रताळ्याची खीरच करून ट्राय करून बघितली. आणि हो, पहिल्या वेळेसच ट्राय केली हां, असं नाही आहे की मी खूप वेळेस पहिली केली होती, एकदाच करून पाहिली. हे बघा इतकी पतली झाली ती, व्यवस्थित शिजली, व्यवस्थित शिजून घेतली म्हणजे ना त्याचं ना ते वेलची पूड साखर व्यवस्थित विरघळायला हवी म्हणून. बघा सगळं व्यवस्थित मी सगळं हे करून घेतलं त्याला. अशी गरमागरम छान लागती, उपवासालाही चालती, त्यामध्ये काहीच नाही आहे दुसरं, उपवासालाही आपण हे करतो, खाऊ शकतो अशी, म्हणून मी ते उपवासालाही हे केली. थोडीशी अजून साखर टाकली कारण की गोड वाटली म्हणून. थोडंसं नाही का ना प्यायला म्हणजे मामा काय पिऊ शकतात अशी हे करून, म्हणून मी ती हे केली. हे बघा आता ना ती बंद करायची गरमागरम नाही का ना. थोडंसं दूध पण टाकून घेतलं म्हणजे काय होतं अजून पतली, मला थोडीशी घट वाटली ती म्हणून मी ते दूध टाकलं व्यवस्थित. हे बघा आता मी मस्त शिजली ती, बघा किती मस्त शिजली आहे. आणि ती गरमागरम ना डब्यात भरून घेतली. डब्यात भरली ती व्यवस्थित नाही आलं, डब्बा वगैरे दिसला नाही त्याच्यामध्ये, पण मी एका डब्यात ना असं एअरटाईट व डब्यामध्ये भरून घेतली, म्हणजे तिथे हॉस्पिटलमध्ये जाऊपर्यंत ना गरम राहील म्हणून अशी. हो, खूप छान लागती, एकदा ट्राय करा, नक्की ट्राय करा. आणि उपवासालाही चालती. तुम्हाला जरी आवडली असली ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक शेअर करा. Thank you.